Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आमदार Uttam जानकरांची जीभ घसरली, म्हणाले मुंडे हे तर पुरुष वेश्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Dhananjay Munde यांचा राजीनामा मागण्याची काय गरज आहे? हे राज्य इतकं नैतिक होतं की विलासराव देशमुख असोत किंवा आर आर पाटील असोत त्यांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिला होता. अनेक लोकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत मागणी केली, मोर्चे आंदोलनं केले, मात्र ते राजीनामा देत नाहीत. धनंजय मुंडे यांनी रान बाजार मांडलाय, त्यांच्यावर अत्यंत घाणेरडे आरोप आहेत. स्त्री वेश्या असल्याचं आपण पाहिलं, मात्र धनंजय मुंडे हे पुरुष वेश्या असल्याचं दिसतंय, अशी टीका आमदार Uttam Jankar यांनी केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहाय्यक आयुक्त श्रीनिवास दांगट यांना 3 अपत्य असल्याप्रकरणी सेवेतून करण्यात आलं बडतर्फ. केंद्रीय माहिती आयोग आणि राज्य माहिती आयोगातील रिक्त पदं तातडीनं भरण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिले आदेश. अजंठा वेरूळला डिसेंबर अखेरपर्यंत 1,19,000 पर्यटकांनी दिली भेट. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगरात होणार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा. Maharashtra केसरी स्पर्धेतील अंतिम विजेत्यास मिळणार रोख पारितोषिक, चांदीची गदा आणि चारचाकी गाडी. चंद्रपूर शहरात 7 ठिकाणी ईडीनं केली छापेमारी. हॉटेल, बार, पेट्रोल पंप मालकांचे धाबे दणाणले.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीची मुंबईमध्ये सुरू झाली बैठक. उद्या महत्त्वाचे निर्णय होणार. Marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल केंद्र सरकारनं काढला शासनादेश. PM Shri योजनेप्रमाणे आता शाळांमध्ये CMC Shri योजना सुरू होणार. शाळा निवडीचे निकष आणि नियम तयार करण्याचे काम सुरू.
पंकजा आणि Dhananjay Munde यांनी माझी जमीन हडपली आणि वाल्मिक कराडच्या माणसांनी धमकी दिली, प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी केला आरोप. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीत आपकडून भाजपला धक्का. भाजपच्या मंदिर सेलमधील अनेक धर्मगुरूंनी आपमध्ये केला प्रवेश.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
इस्रोचे नवे अध्यक्ष म्हणून V. Narayanan यांची नियुक्ती. रॉकेट आणि अंतराळ यानातील तज्ज्ञ 14 जानेवारी रोजी S. Somnath यांची जागा घेणार. निवडणूक जिंकायला वाल्मिकांना चालतात, मात्र आता त्यांना अडकवलं जात आहे. लक्ष्मण हाके यांचा Dhananjay मुंडेंवर आरोप. रवींद्र टागोर यांनी लिहिलेलं जनगणमन हे राष्ट्रगीत ब्रिटिशांचं होतं, ते आपलं राष्ट्रगीत नाही. आपलं राष्ट्रगीत वंदे मातरम असायला हवं. महंत रामगिरी महाराज यांचं पुन्हा वादग्रस्त विधान. आता रस्ते अपघातातील जखमींना मिळणार कॅशलेस उपचार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. कोकण किनारपट्टीतील समुद्रावर आता ड्रोनची नजर. परप्रांतीय घुसखोरी आणि LED मासेमारी रोखण्यासाठी मत्स्य विभागाचा उपाय.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
मतपावत्यांच्या मोजणीत विसंगती नाही, विरोधकांच्या आरोपांचं केंद्रीय निवडणूक आयुक्तांकडून खंडन. रायगड जिल्ह्यात वर्षभरात 732 रस्ते अपघातांची नोंद, 266 जणांचा मृत्यू तर 624 जण गंभीर जखमी. मुंबई ठाण्यातील टोरेस घोटाळा थेट आंतरराष्ट्रीय कनेक्शन, आरोपी रशिया आणि उझबेकिस्तानचे तर मास्टरमाइंड युक्रेनचा.
पुष्पा 2 चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर 34 दिवसात 1831 कोटींचा गल्ला जमवल्याचा मेकर्सचा दावा. 2000 कोटींचा टप्पा पार करणार. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.